गीता अध्याय 17 श्लोक 16. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते. मनः अर्धा विसर्ग उच्चार, प्रसादस विसर्गाचा स असा उच्चार करायचा, सौम्यत्वम अनुस्वाराचा म म्यवर आघात येईल, सौम्यत्वम मौनमात्मविनिग्रहः नीवर आघात येईल, भावसंशुद्धिरित्येतत् शुद्धीमधल्या शूवर आघात, रीवर आघात, भावसंशुद्धिरित्येतत् त्ये नंतरचा जो त आहे त्याच्यावर आघात घ्यायचा, त्याला जोडून अर्धा त म्हणायचा आणि मग तपो म्हणायचं. भावसंशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते, मूवर आघात घ्यायचा. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः. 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 भावसंशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते. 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 मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः. भावसंशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते. संधीविग्रह. मनः प्रसादः म्हणजे मनाची प्रसन्नता, हा सामासिक शब्द आहे. मनसः प्रसादः, मनः प्रसादः षष्ठी तत्पुरुष समास होतो. सौम्यत्वम म्हणजे शांत भाव किंवा सौम्य भूमिका घेणं, टोकाची भूमिका न घेणं. मौनम म्हणजे न बोलणं किंवा भगवत चिंतनामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवणं किंवा मननात जास्तीत जास्त वेळ घालवणं, ह्याला मौनम म्हणायचं.
आत्मविनिग्रह म्हणजे स्वतःच स्वतःवर नियंत्रण ठेवणे, मनाचा निग्रह. हा सामासिक शब्द आहे आत्मविनिग्रह. हा आत्मनः विनिग्रह आत्मविनिग्रह षष्ठी तत्पुरुष समास होतो. भावसंशुद्धी म्हणजे अंतःकरणातील भावांची चांगल्या प्रकारे शुद्धी करणे किंवा अंतःकरणातील भाव पवित्र करणे. इति म्हणजे अशा प्रकारे, एतत् म्हणजे हे, मानसम म्हणजे मानस किंवा मनाने करायचं तप आहे. मानसम हा सामासिक शब्द आहे. मनसः जायते इति मानसम उपपद तत्पुरुष समास होतो. तपहा म्हणजे तप, उच्यते म्हणजे म्हटले जाते. अन्वय मनःप्रसादः सौम्यत्वं मौनम आत्मविनिग्रहः भावसंशुद्धिः इति एतत् मानसं तपः उच्यते. मनाची प्रसन्नता, शांत भाव, भगवंताचे चिंतन करण्याचा स्वभाव किंवा मननाचा ज्याचा स्वभाव आहे असा मनाचा निग्रह, अंतःकरणातील भावांची चांगल्या प्रकारे शुद्धता किंवा पवित्रता, अशा प्रकारे हे मनासंबंधीचे तप म्हटले गेले आहे. आपण कायिक आणि वाचिक तपाबद्दल भगवंताकडनं आधीच्या दोन श्लोकात ऐकलं. या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला मनानी करायचं तप कसं असतं ते सांगतायत. पुन्हा इथे तप म्हणजे एखाद्या चांगल्या गोष्टीला सातत्याने 12 वर्ष करणे ह्याला तप म्हणायचं. हा सुद्धा तप ह्या शब्दामध्ये अंतर्भाव आहे. आता मनानी करायचं तप कसं असतं तर मनाची प्रसन्नता, नेहमी मन प्रसन्न ठेवणे. कितीही आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडल्या तरीसुद्धा मनाला खचू न देणे, मनामध्ये विषाद भरवून न घेणे, मनाला नेहमी प्रसन्न ठेवणे. भगवंत जसा प्रसन्न असतो, नेहमी शांत सोज्वळ अशा त्या भगवंताचं ध्यान केल्याने आपलं मन अत्यंत प्रसन्न होतं. मनाची प्रसन्नता आपल्याला कशामुळे मिळेल ते भगवंतानी दुसऱ्या अध्यायातील 64व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिंद्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. राग आणि द्वेष याच्यापासून जो विशेषत्वाने मुक्त झालेला आहे आणि अशा मुक्त झालेल्या अवस्थेमध्ये विषयांमध्ये इंद्रिय वावरू देत आहे, ज्याचं मन स्वतःच्या वश आहे, असा विधेयात्मा परमात्म्याच्या ठिकाणी ज्याचं चित्त एकाग्र आहे अशा व्यक्तीला प्रसादम अधिगच्छती, प्रसाद म्हणजेच मनाची प्रसन्नता त्याला प्राप्त होते.
सुखदुःखांचे परिणाम म्हणून रागद्वेष आपल्या मनामध्ये निर्माण होतात. विषयांच्या बाबतीत हे हवं ते नको, हे जे रागद्वेष आहेत त्याच्यामुळे आपल्या मनाची प्रसन्नता ढळते. पण भगवंत सांगतायत की हवं नको ज्याचं पूर्णपणे बंद झालं किंवा ज्यांनी स्वतःची इंद्रिय पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात ठेवली, अशी व्यक्ती कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रसन्न राहू शकते. आणि मन जेव्हा प्रसन्न असतं तेव्हा प्रसादे सर्व दुःखानां हानिः अस्य उपजायते. जेव्हा मन प्रसन्न असतं तेव्हा कितीही मोठं दुःख समोर आलं तरीसुद्धा त्या दुःखाची हानी होते, मनाची हानी होत नाही, दुःख नाहीसं होतं. असं भगवंतानी मनाला नेहमी प्रसन्न ठेवण्याचा उपाय आपल्याला दुसऱ्या अध्यायामधल्या 64व्या श्लोकामध्ये सांगितलेला आहे. ते आपण आचरायचं आणि नेहमी मन प्रसन्न ठेवायचं. असं मनाला प्रसन्न ठेवणं हे मानस तपाचा पहिला भाग भगवंतांनी सांगितला. पुढचा भाग सांगितला सौम्यत्व. आपण माणसं कशी असतो, हे टोक नाही तर ते टोक, करीन तर सगळं मीच करीन, नाही तर मी अजिबात काही करणार नाही, अशी आपली टोकाची भूमिका असते. भगवंत म्हणतात सौम्य भूमिका घ्या. वेळ पडलं तर करायचं, वेळ नसेल किंवा आपल्याला करायचं नसेल तर नाही करायचं, पण मी करणारच नाही किंवा मीच करणार असा आग्रह किंवा हट्ट नको. मन शांत ठेवा आणि जे पुढे येईल ते भगवंताचा प्रसाद म्हणून करत राहा, म्हणजे मनाची शांती भंगणार नाही. म्हणून पहिलं मनाची प्रसन्नता सांगितलं, दुसरं सांगितलं सौम्यत्व, सौम्य राहायचं. मनाला शांत ठेवण्यासाठी भगवंतांनी 6व्या अध्यायामध्ये ध्यान योगाचा अवलंब करायला सांगितलेला आहे. शनैः शनैरुपरमेत बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न केचिदपि चिंतयेत. स्वतःमधल्या आत्मतत्वावर जेव्हा तुम्ही मन एकाग्र करता, बाकी विषयांचं किंवा बाह्य गोष्टींचं चिंतन थांबवता, तेव्हा मन हळूहळू आपोआप शांत होतं. एखादं मोठं तळं आहे आणि त्याच्यात जर सारखे दगड पडत असतील तर ते तळ्याचं पाणी शांत होताना आपल्याला दिसणार नाही. विषयरूपी दगड आपल्या मनरूपी तळ्यामध्ये सारखे पडत असतात आणि मनाला चंचल करत असतात. जेव्हा ध्यानाच्या द्वारे आपण मनाला आत वळवतो, बाह्य विषयांकडनं ओढून आतमध्ये नेतो, तेव्हा मन शांत होतं. अशा प्रकारे ध्यान योगाच्या द्वारे स्वतःच्या मनाला स्वतःच आवरायचं म्हणजे सौम्यत्व साधता येतं. टोकाची भूमिका न घेणे हे मानसिक तप आहे. मनाचा हा स्वभाव आहे की ते एकदम हट्टी असतं, त्याला आवरणं फार कठीण आहे. म्हणून मनाला बुद्धीचा अंकुश लावून मनाला सौम्यतेकडे न्यायचं, कुठलीही टोकाची भूमिका न घेणं हा पण सौम्यत्व ह्याचा अर्थ आहे. त्याच्या पुढचं लक्षण सांगितलं मौनम, न बोलणं. एकूण 4 प्रकारच्या वाणी आहेत. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा 4 प्रकारच्या वाणी आहेत. त्या चारही वाणींनी बोलणं थांबवायचं. आपण जे बोलणं थांबवतो ते वैखरीचं बोलणं थांबवतो. वैखरी म्हणजे प्रत्यक्ष शब्दरूपाने तोंडातून बाहेर पडणारे, त्याला वैखरी म्हणतात. पण परावाणी जी असते ती नाभीच्या ठिकाणी असते. ती जरी दिसत नसली, बाहेर पडत नसली तरी परावाणीच्या द्वारे आशीर्वाद वगैरे मनापासून जे दिले जातात ते परावाणीच्या द्वारे होतात. पश्यंती ही सुद्धा वाणी आहे, प्रत्यक्ष बोलत नाही पण आपले विचार चालू असतात. ती जी वाणी आहे ती पश्यंती आहे. आणि कंठातून येणारा स्वर जो आहे शब्दाच्या रूपाने अजून बाहेर पडला नाहीये, पण कंठातनं आवाज जो येतो त्याला मध्यमा म्हणतात आणि प्रत्यक्ष शब्द बाहेर पडणं त्याला वैखरी म्हणतात. अशा प्रकारच्या 4 वाणी आहेत. आपण वैखरीने बोलणं थांबवतो, पण परापश्यंती आणि मध्यमा यांच्याद्वारे आपल्या मनामध्ये अनेक विचार येत असतात. कुणाला आपण आशीर्वाद देत असतो, कुणाचं वाईट चिंतत असतो. हे सुद्धा चिंतन थांबलं पाहिजे. तुम्ही जेव्हा ध्यानाला बसता तेव्हा अनेक विचारांचं वादळ एका पुढे एक आपल्या मनामध्ये चालू असतं आणि हे वादळ हेच परापश्यंती आणि मध्यमेचे आविष्कार आहेत. जेव्हा हे वादळ सुद्धा थांबतं, कुठलाही विचार मनामध्ये उठत नाही, प्रत्यक्ष सुद्धा शब्दांनी बोलत नाहीये, कंठातनं सुद्धा नुसता आवाज पण येत नाहीये आणि विचारांच्या द्वारे जी मौनातून आपण अनेक गोष्टी चिंतत असतो तेही बंद झालेलं आहे. अशा अवस्थेला पूर्णपणे मौन असं म्हटलं जातं आणि अशा मौनातून तप घडतं. मौन धारण करण्याच्या वेळेस प्रथम एकदम मनाला आवरता येत नाही, म्हणून काही काळ भगवत स्मरणाची सवय आपल्या मनाला लावायची. भगवत स्मरण करता करता मन हळूहळू आपोआप शांत होतं आणि मग मौनावर येऊन थांबतं. मनन, भगवंताचा विचार सुद्धा जिथे थांबतो, केवळ अहम अस्मि, सोहम सोहम एवढंच, श्वास आत घेतलाय सोडलाय एवढंच फक्त आपलं ध्यान असतं, तेव्हा पूर्णपणे मौन धारण केलं असं म्हणायला हरकत नाही.
अशी सवय, मौनाची सवय कमीत कमी 12 वर्ष करणे आणि म्हटलं तर आयुष्यभर मौन पाळायचा प्रयत्न करणे. आत्मविनिग्रह म्हणजे स्वतःच स्वतःच्या मनावर ताबा मिळवणे. विषयांकडे धावणारं मन त्याला स्वतःच्याच बुद्धीच्या द्वारे अंकुश लावणे, स्वतःच स्वतःच्या इंद्रियांवर मनावर ताबा मिळवणे, ह्याला आत्मविनिग्रह म्हणायचं. दुसरा कोणीतरी सांगतो म्हणून जेव्हा आपण करतो तेव्हा ते तेवढ्यापुरतं असतं, पण आपल्याला ती गोष्ट पटली आणि आपण स्वतःहून ती करायला लागलो की निग्रह सहज सोपा होऊन जातो. म्हणून स्वतःच स्वतःवर निग्रह करणे किंवा स्वतःच स्वतःवर लक्ष ठेवून विषयांमध्ये भरकटवणं थांबवणं याला आत्मविनिग्रह म्हणायचं. भावसंशुद्धी, आपल्यामध्ये अनेक प्रकारचे भाव आहेत. 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी भगवत भावांबद्दल श्लोक क्रमांक 4 आणि 5 मध्ये भगवत भाव कुठले कुठले आहेत मनुष्यामध्ये ते सांगितलेलं आहे. बुद्धी, ज्ञान, असंमोह, क्षमा, सत्य, दम, शम, सुख, दुःख, भव म्हणजे असणे, अभाव म्हणजे नसणे, भय आणि निर्भयता, अहिंसा, समता, तुष्टी, तपः, दानम, यशः, अयशः हे सगळे भवंती भावा भूतानाम. आपल्या सर्व भूतमात्रांमध्ये हे भाव भगवंताचे भाव आहेत. जसजसं आपण मोठं होतो तस तसं आपल्यातले हे भगवत भाव दूषित होत जातात. आपण लहान असताना सहज सगळ्यांवर विश्वास ठेवतो, पण जसजसं मोठं होत जातो तस तसं बुद्धीमध्ये संशय किंवा दुसऱ्याबद्दलचे वाईट विचार यायला लागतात. म्हणजे मुळात बुद्धी शुद्ध असते, पण ती आपल्याच अनुभवातनं हळूहळू अशुद्ध व्हायला लागते. त्याचप्रमाणे ज्ञानसुद्धा, भगवत ज्ञान जे असतं त्याच्यावर दृढ विश्वास ठेवायचा, आत्मज्ञानापासून ढळायचं नाही. नंतर असंमोह, लहान मुलं सहज एखाद्या गोष्टीच्या मोहात पडत नाहीत किंवा त्यांना त्यांचं मिळालं की ते पुढे थांबून राहत नाहीत. पण मनुष्य जसजसा मोठा होत जातो तस तसं आत्ता मिळालं तरी मला अजून पाहिजे म्हणून त्याची साठवण्याची वृत्ती वाढत जाते. आणि मग असंमोह म्हणजे मोहात न पडणं ही त्याची जी मूळ वृत्ती आहे ती कमी होत जाते आणि छोट्या छोट्या गोष्टींच्या मोहात सुद्धा तो अडकत जातो. आता आपल्याला हा असंमोह हा आपला मूळ स्वभाव आहे तो पुन्हा मिळवायचा आहे. कशाच्या द्वारे? ध्यानाच्या द्वारे, आत्मसंयमाच्या द्वारे असंमोह म्हणजे विषयांमध्ये मी मोहित होणार नाही, ही अवस्था आपणच आपली मिळवायची आहे. अशा प्रकारे भगवंतानी 10व्या अध्यायातील 4 आणि 5 या श्लोकांमध्ये जे भाव सांगितलेले आहेत ते दिवसेंदिवस शुद्ध करणे हा एक अर्थ घ्यायचा. अजून एक भावसंशुद्धीचा अर्थ की आपल्याकडे मातृभाव असतो, पितृभाव असतो, बंधुभाव असतो. हे सगळे भाव म्हणजे मनापासून एखाद्यावर प्रेम करणे, हे भावसुद्धा पहिल्या पहिल्यांदा अतिशय शुद्ध असतात, पण पुढे पुढे ते दूषित होत जातात. बहीण भावंडांचं नातं पहिल्यांदा अतिशय निर्व्याज असतं, कुठल्याही प्रकारची आसक्ती नाही, एकमेकांची खोडी काढणं. पण जसजसे इस्टेटीचे प्रश्न यायला लागतात तसा हा बंधुभाव किंवा बहिणीला भावाबद्दल वाटणारं प्रेम दिवसेंदिवस अशुद्ध होत जातं, दोघांमधलं प्रेम संपून जातं, म्हणजेच भाव नष्ट होऊन जातात. असे जी नाती नष्ट व्हायला लागलेली आहेत ती नाती पुन्हा जुळवायचा प्रयत्न करणं म्हणजे भावांची संशुद्धी. हा तर एक अर्थ आहेच, पण भावांची संशुद्धी प्रत्यक्षात व्यवहारात तुम्ही जरी एखाद्या बहिणीशी चांगलं जुळवून घ्यायचा प्रयत्न केला तरी तिला तुमच्याशी जुळवून घ्यायला हवं, म्हणजे हवं आहे असं वाटायला हवं ना. मग अशा वेळेस आपल्या अवतीभोवती जे कुणी आहेत ते साक्षात भगवंताचे अवतार आहेत असा भाव ठेवून त्यांच्याकडे बघायचं, किंवा ज्या देवतेची तुम्ही उपासना करता त्या देवतेच्या ठिकाणी माझी माता आहे, पिता आहे, भाऊ आहे, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, अशा प्रकारे भगवंतालाच आपले सगळे भाव अर्पण करायचे. असं केल्याने आपल्या भावांची शुद्धी होत जाते. भावसंशुद्धी हा तपाचा, मानस तपाचा भाग आहे, कारण भाव जे असतात ते मनामध्ये असतात आणि जितके तुम्ही भावनिक असता, भावनिक असणं हे व्यवहारामध्ये खूप त्रासदायक आहे, कारण तुम्ही भावनिक आहात हे लोक बघतात आणि तुम्हाला पटकन दुखावू शकतात. पण भावनिक असणं हा अध्यात्मातला अतिशय चांगला गुण आहे. जितके तुम्ही बुडून संसार करता तितक्याच पटकन तुम्ही भावांना भगवंताकडे वळवू शकता. त्यामुळे भावनिक असलेली व्यक्ती खूप लवकर भक्तीमध्ये उंचावर जाते किंवा उन्नत होते. अशा प्रकारे भावांची संशुद्धी करणं हेही तपाचंच एक अंग सांगितलेलं आहे, मानस तपाचं अंग सांगितलंय. अशा प्रकारे मानस तप भगवंतांनी इथे उलगडून सांगितलंय. पहिलं सांगितलं मनाची प्रसन्नता, दुसरं सांगितलं सौम्यत्व, शांतपणा, तिसरं सांगितलं मौनम, चौथं सांगितलं आत्मविनिग्रह, म्हणजे स्वतः स्वतःवर नियंत्रण असणे, आणि भावसंशुद्धी म्हणजे जे मूळ शुद्ध भाव आहेत ते पुन्हा जागृत करणे. व्यवहारामुळे किंवा समाजामध्ये आलेल्या वाईट अनुभवांमुळे आपले भाव दूषित झालेले असतात, त्या भावांना पुन्हा शुद्ध करणे, हे सगळं मानसतप म्हणून सांगितलं गेलेलं आहे. आता ह्या मानसतपाची सुद्धा थोड्या काळापुरती साधना करून चालत नाही, ते सुद्धा सातत्याने 12 वर्ष अशा प्रकारे आपल्या मनाला शुद्ध करण्याचा प्रयत्न केला तर ते एक तप होतं आणि असं तप हे मानस तप म्हणून सांगितलं गेलेलं आहे. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते. हरि ओम तत्सत.